न्यूज सर्वसामान्य जनतेचं व्यासपीठ महाराज पालखी पाल यंदा वर्षी मोठ्या उत्साही वातावरणात भजन करत गात नाचत आनंदात पंढरपूरकडे जात असताना वारकरी भजन आनंदामध्ये तल्लीन होत मार्गक्रमण करतात तालुक्यातील सर्व क्षेत्रातील उदार अंतकरणाचे अगस्ती महाराजांवर श्रद्धा असणारे दाते तन मन धनाने या वारकऱ्यांना शक्यती सेवा देतात यातच थकल्या वारकऱ्यांना शक्यती सेवा देतात यातच थकल्या भागल्या वारकऱ्यांचे चालून पाय दुखतात वातावरणातील बदलामुळे काही तब्येतीच्या तक्रारी असतात अशात अनोळखी भागातून प्रवास करताना आपल्या जवळचा उपचार करणारा कोणीतरी असावं अशी अपेक्षा वारकऱ्यांच्या मनात असते त्याच वेळेला वारकरी मुक्कामावर पोहोचतात थकून अंग टाकतात आणि तेवढ्यात एक वारकरी सेवक न थकता भागता आपला दवाखाना बंद करून स्वतःच्या खर्चाने सर्व औषधोपचार व मित्रपरिवाराला सोबत घेऊन वारकऱ्यांची सेवा करण्याकरता येऊन उभे राहतात ते म्हणजे अकोल्यातील प्रथित यश डॉक्टर विराज शिंदे त्यांना पाहिलं की वारकऱ्यांमध्ये एक आनंदाची भावना निर्माण होते व लोक आपल्या मुलाला सांगाव्यात अशा आपल्या तब्येतीच्या तक्रारी सांगतात अतिशय आनंदाने डॉक्टर त्यांच्यावर उपचार करतात वारकऱ्यांना आपल्याच फॅमिली डॉक्टरांनी आपल्यावर केलेल्या उपचाराने एक चांगली सकारात्मक भावना तयार होते त्यातून वारकऱ्यांना आराम मिळतो व डॉक्टरांना वारकऱ्यांची सेवा केल्याचा आनंद मिळतो म्हणून वारकरी न थकता चालत राहतात व प्रत्येक मुकामाला डॉक्टरही न थकता तपासणीसाठी येत राहतात हे अतुट नातं गेली चौदा वर्ष वारकऱ्यांच्या सेवेच्या निमित्ताने जपलेलं आहे व डॉक्टर विराज शिंदे यांना सर्व वारकरी अतिशय आपुलकीने वारकरी सेवक डॉक्टर विराज शिंदे अशा भावाने संबोधतात या सेवेत त्यांच्या समवेत नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे नाना नायकवडी शरदराव खैरणार संजय जाधव हे नेहमीच उपस्थित असतात त्या निमित्ताने डॉक्टरांचे अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष के डी धुमाळ साहेब विश्वस्त दीपक महाराज देशमुख पालखी सोहळ्याचे अध्यक्ष राजेंद्र महाराज नवले गणेश महाराज वागचौरे रमेश महाराज भोर या सर्वांनी स्वागत करून धन्यवाद दिले एपी न्यूज साठी अकोले शहर प्रतिनिधी सुनील शेणकर नाश्ता केलाय म्हणजे मला एका व्यक्तीचं करायचं आहे की अकोल्याचे सुपुत्र डॉक्टर विराज शिंदे हे गेले चौदा वर्ष जेव्हापासून आपली पालखी पायी बालकी सोहळा सुरू झाला तेव्हापासून वारकऱ्यांची सेवा करतायत हे प्रत्येक ठिकाणी देत आहेत आता आपण रात्री करमाळ्याला होतो तरी रात्री करमाळ्याला आले आणि सगळे जे वारकरी होते त्यांना वैद्यकीय सेवा पडवली त्यांची शुश्रूषा केली आणि वैद्यकीय व्यवसायात एवढा मग्न असलेला माणूस अगदी पंढरपूरकडून देतो आणि वारकऱ्यांनी सेवा करतो याची खरंच फार आनंदाची बाब आहे आणि त्यांनी जी सेवा दिली अगस्ती पालखी अगस्त महाराज पाहिजे पालखी पुण्याला अगस्ती देवस्थान ट्रस्ट त्यांचे नेहमी सदैव गुणीर आहे महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम